नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीतील श्री गणेशभाऊ मोहनराव काकडे माजी उपनगराध्यक्ष यांच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 ते शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 पर्यंत सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये पुढील योजना मोफतपणे घेण्यात येणार आहेत. नवीन मतदार कार्ड काढून देणे, मतदान कार्ड ट्रान्सफर करणे, मतदान कार्डमध्ये नाव व पत्ता बदल करणे, आयुष्यमान भारत 5 लाख विमा काढणे, ई श्रम कार्ड काढून देणे. यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, लाईट बिल किंवा रेशनिंग कार्ड, फोटो व जन्माचा दाखला आवश्यक आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेवक रोहित महादू लांघे व माजी उपनगराध्यक्ष गणेशभाऊ मोहनराव काकडे यांनी केले आहे.
नवीन मतदार नोंदणी अभियान गणेश भाऊ काकडे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोमवारी दिनांक 20/1/2025 पासून ते 25 शनिवारी 25/1/2025 पर्यंत एक आठवडाभर हा कॅम्प आयोजित केला आहे. या कॅम्पमध्ये आपण नागरिकांसाठी नवीन मतदान नोंदणी, त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत 5 लाखापर्यंत दवाखान्याचा खर्च दवाखान्यामध्ये फ्री, त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड, हे 3 कार्ड आपण गणेश भाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांना मोफत काढून देण्यात येत आहे. त्यामुळे लोकांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी ह्या शिबिराचे लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आज सोमवारी वतनगरचं गार्डन, भारतमाता उद्यान सकाळी 10 ते 5 या वेळेत हा कॅम्प आहे. त्याचप्रमाणे मंगळवारी सप्तशृंगी इंद्रायणी कॉलनीसाठी सप्तशृंगी देवीच्या मंदिरात सकाळी 10 ते 5 या वेळेत कॅम्प होणार आहे. त्याचप्रमाणे आनंदनगरमध्ये देखील गोनी दांडेकर या उद्यानामध्ये आपण कॅम्प आयोजन केला आहे. त्याचाही टाइम 10 ते 5 या टाइमात लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी योगेश बादाले, हकदर्शक एम्पॉवर सोल्युशन मधून आलोय. तळेगावमध्ये चालू असलेल्या कॅम्पमध्ये श्री माननीय गणेशजी काकडे व श्री रोहितजी लांडगे यांच्या माध्यमातून तळेगावमध्ये खूप मोठा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स असतात, यामध्ये ई-श्रम असेल, आयुष्यमान असेल, आभा असेल, वोटिंग कार्ड असेल, रेशन कार्ड कनेक्टिव्हिटी असेल किंवा अजून भरपूर अशा वेगवेगळ्या स्कीम्स असेल, त्या स्कीमच्या माध्यमातून हे तळेगावमध्ये मोठा कॅम्प भरून आलेला आहे आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद इथे मिळत आहे. तर खूप छान सहकार्य किंवा छान नियोजन असे हे जे गणेशजी माननीय श्री गणेशजी काकडे व रोहितजी लांडगे यांनी केलेले आहे. तर खूप खूप धन्यवाद की खूप छान तुम्ही नियोजन केलं आणि लोकांना खूप आनंदाने लोक येत आहेत आणि चांगल्या प्रकारे 2-2 3-3 स्कीम्स चा ते म्हणजे सहभाग होऊन ते पार्ट घेऊन ते लाभ घेत आहेत. तर धन्यवाद श्री गणेशजी काकडे व रोहितजी लांडगे. धन्यवाद.
उपनगराध्यक्ष श्री गणेशभाऊ काकडे यांच्यातर्फे जो उपक्रम इथे राबवलाय, voter ID, Ayushman Bharat card वगैरे जो करण्याचा, तर मी माझ्या मुलाचा हे करून फॉर्म भरून दिला आणि त्याचा आलाय कार्ड. तर खूप छान त्यांनी उपक्रम राबवला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. माजी उपनगराध्यक्ष श्री गणेश भाऊ काकडे यांनी जो उपक्रम राबवलेला आहे, त्यात माझ्या वोटिंग कार्डासाठी मी प्रयत्न केला, माझं काम झालेलं आहे. त्यांनी खूपच छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असाच कार्यक्रम पुढेही पण चालू राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.
Well planned, well implemented, and nice synchronization.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.